काही वेळा काय असतं ना, पती पत्नींचं अतिशय प्रेम असतं एकमेकांवर. इतकं प्रेम असतं, इतकं प्रेम असतं की एकमेकांशिवाय ते जेवत देखील नाही, एवढं प्रेम असतं. काही काही स्त्रिया म्हणतात की तुम्ही कामावरती गेल्यावरती मी जेवत देखील नाही. तर काही स्त्रिया म्हणतात की तुम्ही जेवण केल्याशिवाय मी तर जेवत नाही, पण तुम्ही बाहेर असताना मी पाणी देखील पित नाही. सत्य आहे का हे? पाणी देखील ती स्त्री पित नाही. एके दिवशी एका घरामधील एक जो नवरा मुलगा असतो तो त्याच्या कामावरती जातो, त्याचा मित्र असतो, तो मित्र त्याला सांगतो, अरे माझी बायको देखील मला अशीच म्हणायची, तुम्ही घरी आल्याशिवाय मी पाणीही पित नाही. पण तसं काही नसतं बाबा. त्याला वाटलं हे खरं आहे का खोटं? तो म्हणाला, तू मला कसं सांगतो की हे खोटं आहे? तेव्हा तो मित्र सांगू लागला, एक काम कर, तू माझ्या घराच्या गच्चीवरती जाऊन बस. तिथे बसल्यानंतर तुझं घर एकदम तुला सुस्पष्ट दिसतं आणि तिथं बसल्यानंतर तुझ्या घराकडे लक्ष ठेवून बस. तुझी बायको दिवसभरामध्ये काय काय करते ते तू बघ, तुला आपोआप कळेल. तो देखील तसंच करतो. डबा वगैरे घेतो, त्याच्या कामाला जाणार, पण कामाला तो काय जात नाही, मित्राकडे जातो, मित्राच्या घरी जाऊन गच्चीवर जाऊन बसतो. गच्चीवर जाऊन तो बसतो आणि आपल्या दारावरती लक्ष ठेवतो. दारावर लक्ष ठेवून असतो की आपली बायको करते काय. बायकोला भूक लागलेली असते, पण बायको काय म्हटलेली असते, तुम्ही घरी आल्याशिवाय मी पाणीही पिणार नाही, पाणीही पित नाही. पण तिला भूक लागली, तिने डबे चाळले, त्या डबेमध्ये तिला तांदूळ दिसले. काय दिसले? तांदूळ दिसले. पावशर नाही, अर्धा किलो नाही, तिने 1 किलो तांदळाचा भात घातला. किती? 1 किलो तांदळाचा भात खायला ताटामध्ये वाढून घेतला, शिजवला. आता शिजवायला तेवढा टाइम नाही, तिने ताटातही वाढून घेतला आणि ताटात वाढल्यानंतर ती खाऊ लागली. त्या मुलाला वाटलं, त्या नवऱ्या मुलाला वाटलं की थोडा तरी मला ठेवेल, पण नाही, तिनं सर्व तो भात खाऊन घेतला, सगळा भात खाऊन घेतला. थोड्या वेळानंतर तिला पुन्हा भूक लागली. ऊस घ्या ऊस, 10 रुपयाचे 4 ऊस. ऊसावाला आला, तिने ते पाहिलं, तिला वाटलं मला ऊस खावे. तिने 10 रुपयाचे 4 ऊस घेतले.
त्याला वाटलं ही 2 खाईल, 2 मला ठेवील. तिने तसं केलं नाही. तिने 2 खाल्ली, तिसरं खाल्लं, चौथं जाईना म्हणून त्याचा ज्यूस केला, तेही खाल्लं. चारही ऊस तिने खाऊन टाकले. नंतर तिचा परत भूक लागली. तिला वाटलं आता काहीतरी वेगळं काहीतरी खावं. ती पेढ्याच्या दुकानात गेली. कुठं गेली? पेढ्याच्या दुकानात गेली. पेढे तिथून घेऊन आली. कसे दिले भाऊ पेढे? तो म्हणाला होता 50 रुपयाचे पावशेर पेढे. 40 नी द्या. 40चे पावशेर पेढे आणले. ते 40चे पावशेर पेढे देखील खाऊन घेतले. एकही पेढा तिने त्याला ठेवला नाही. त्याला इतका राग आला होता, इतका राग आला होता, असं वाटत होतं आत्ता जाऊन तिच्या डोक्यात डब्बा घालावा. पण काय करणार, घरी जायची वेळ झाली नव्हती. कसे बसे 5 वाजले. त्याचा घरी जायचा टाइम झाला. घरी आल्यानंतर बायको पुढे आली, दारावरती आली, पाण्याचा ग्लास घेऊनच पुढे उभी होती. ती म्हणाली, का हो, कशी झाली तिजोरीची मात, कशी झाली तिजोरीची मात? हा म्हणाला 1 किलो तांदळाचा भात. तिला वाटलं हे असं काय करतायत काय माहीत, का हो अशी करतात हासपूस? तो म्हणतो 10 रुपयाचे 4 ऊस. आता काय करावं, कळालं की काय, पण आता बाईच खोटा असलं तरी चालेल, पण रेटून बोलायचं. तिने तेच केलं. का हो असे का हो देता आडेवेडे? तो म्हणतो 40 रुपयाचे पावशेर पेढे. आता काय करावं, उघडं पडलंय, काहीतरी बोलावं लागेल. ही म्हणाली, तुम्हाला कसं कळालं? तो म्हणतो तुला मला सोडून बरं गिळालं. म्हणजे अशी अवस्था आहे, अशी प्रेम करणारी मंडळी आहेत. एकीकडे म्हणतात की मी तुझ्या बिगर जेवत नाही, मला जेवण जात नाही, आणि दुसरीकडे 1 किलो तांदळाचा भात, 10 रुपयाचे 4 ऊस, 40 रुपयाचे पावशेर पेढे, आणखी काही असेल आता तुम्ही थोडी सांगणार आहेत मला, बरोबर ना? अजूनही काही काही असेल. अशी अवस्था असते.